समाचारच्या क्राईम समाचारमध्ये आपला सर्वांचं स्वागत आहे. पथ्रोट येथे काल रात्री 10:30च्या दरम्यान एक हत्या झालेली आहे आणि हत्येतील आरोपी अमित लवकुश मिश्रा हा घटना पथ्रोट पोलीस स्टेशनला स्वतःहून जमा झालेला आहे. यामध्ये हकीकत अशी की यामध्ये जो मृतक आहे, मृतक अरविंद नजीर सुरतने, वय 37 वर्ष, राहणार गरजदरी, हा व्यक्ती आपल्या पत्नीसह पथ्रोट येथे भाड्याने राहत होता आणि व्यवसायाने तो ड्रायव्हर होता. आणि भाड्याने राहत असताना येथील जे मृतक जो आहे अरविंद सुरतने यांची पत्नी आरोपी अमित लवकुश मिश्रा यांच्या घरी स्वयंपाकाचं काम करत होती. परंतु काल रात्री अरविंद सुरतने यांच्या घरी आरोपी अमित लवकुश मिश्रा हा वय 33 वर्ष हा तिथे आला आणि त्यांच्यामध्ये दोघांमध्ये वादविवाद झाला आणि यामधून हत्यासारखा घटना अशी घडून आली आणि हत्या झाल्यानंतर आरोपी स्वतःहून अटक झाला. आणि त्यानंतर यामध्ये जे सह आरोपी म्हणून त्याच्यात जो मृतक आहे अरविंद सुरतने यांची पत्नी यामध्ये हत्येमध्ये सामील असल्याकारणाने श्रीमती ज्योत्स्ना अरविंद सुरतने वय 27 वर्ष हे सुद्धा या घटनेमध्ये सामील असल्याकारणाने तिलासुद्धा अटक करण्यात आली आणि विविध कलमांतर्गत जवळपास यामध्ये खुनाचे गुन्हे 103/1, 3(5) BNS सहकलम आणि ॲट्रॉसिटी कलम यामध्ये दाखल झालेली आहे 3(2) VA अनुसूचित जाती जमाती. आणि संबंधित या घटनेचा तपास अनुसूचित जाती जमाती असल्याकारणाने, ॲट्रॉसिटी असल्याकारणाने आणि मर्डर झाल्याने सदर घटनेचा तपास SDPO Anjangaon SDPO Manish Thackeray आणि पथ्रोट पोलीस स्टेशन ठाणेदार सचिन पुरके हे करत आहे. आणि सदर घटनेचा पंचनामा करण्यासाठी आणि फॉरेन्सिक लॅबची टीमसुद्धा इथे आलेली आहे आणि लगेच घटनास्थळी जाऊन हे तिथे पंचनामा करतील आणि संबंधित जी घटना घडली आहे याचा अहवाल फॉरेन्सिक लॅबच्या मार्फत इथं पकडण्यात आहे, पाठवण्यात येणार आहे. आणि सदर जो मृतक आहे ह्या मृतकाला पोस्टमार्टम करण्याकरता अचलपूर उपजिल्हा रुग्णालय इथे पाठवण्यात आलेले आहे. आता यामध्ये जे घटनाक्रम घडलेला आहे, आता यामधील घटनाक्रम मृतकाची पत्नी आणि संबंधित जो आरोपी आहे, आरोपी यांच्या आरोपींच्या घरी याची मृतकाची पत्नी स्वयंपाक करण्याला जात होती आणि त्यामधून त्यांचे प्रेमसंबंध जुळून आले असेल, कदाचित अजून काही घटना असेल, त्यामधून ह्या प्रकरण झाल्याचे आपल्याला उघडकीस येत आहे. आणि सदर घटनेचा तपास पथ्रोट पोलीस स्टेशन ठाणेदार आणि SDPO हे करीत आहे. सहारा समाजासाठी निलेश भालेरावसह रुपेश फरकुंडे, अमरावती.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.